राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. सेना भाजपाच्या संभाव्य मंत्रिमंडळाच्या यादीत नांदेडला ठेंगा मिळण्याचे संकेत. माळेगावच्या वादग्रस्त ग्रामसेवकाची अखेर बदली. महानगरपालिकेच्या पथकाकडून ट्रेझर बाजारच्या कार्यालयाला सील. औरंगाबाद तिरुपती साप्ताहिक रेल्वे गाडीच्या फेऱ्यात वाढ. माहूर दत्त संस्थानच्या जमीन हस्तांतर प्रकरणी अधिकाऱ्यावर कार्यवाही करण्याचे आदेश. आता बातमीपत्र विस्ताराने. आज सेना भाजपाच्या सरकारमधील उमेदवार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. सायंकाळी 4 वाजता होणाऱ्या या शपथग्रहण सोहळ्यात भाजपाचे 8-10 तर सेनेचे 12 पैकी 10 उमेदवार मंत्रिपदाची शपथ घेतील. त्यात भाजपाकडून कॅबिनेट मंत्रिपदासाठी चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, गिरीश बापट, राजकुमार बडोले हे असतील, तर राज्यमंत्री म्हणून संभाव्य उमेदवार विजय देशमुख, राम शिंदे, राजे महाजन, प्रवीण पोटे, रणजित पाटील यांची नावे आहेत. तर सेनेच्या उमेदवारात कॅबिनेट मंत्री म्हणून सुभाष देसाई, एकनाथ शिंदे, रामदास कदम, दिवाकर रावते, दीपक सावंत यांची नावे आहेत. राज्यमंत्र्याच्या यादीत विजय शिवतारे, दीपक केसरकर, रवींद्र वायकर, संजय राठोड, दादा भुसे यांची नावे असून नांदेड जिल्ह्यातील उमेदवाराचा मात्र मंत्रिमंडळात समावेश होणार नसल्याचे संकेत आहेत. माळेगाव यात्रा येथील सरपंच व ग्रामसेवकांनी माळेगाव यात्रा करमुक्त असून सुद्धा जादा पैसे वसूल करून यात्रेकरूंना त्रास देणे सुरू होते. त्यातच दैनिक गोदातीर समाचारने माळेगाव येथील करमुक्त यात्रा की लूट यात्रा या शीर्षकाखाली वृत्त प्रकाशित केले होते व एकूण ग्रामपंचायतीमध्ये 9 सदस्यापैकी 6 सदस्यांनी उपसरपंचासहित सरपंच व ग्रामसेवक यांच्या गैरकारभाराची चौकशी करावी व यात्रा करमुक्त व्हावी असे अनेक वेळा तक्रारी केल्या. या गंभीर बाबीची जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दखल घेतली. सर्व अहवालाची दक्षता लक्षात घेऊन शिवाजी पानपटे यांची इतरत्र बदली केली. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बदलीचे आदेश जारी केले असून माळेगाव यात्रा येथे नव्याने ग्रामसेवक म्हणून संभाजी धुळगंडे हे आले आहेत.
नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या वाघाळा क्षेत्रीय कार्यालय क्रमांक 5 विशेष वसुली जप्ती पथकाची स्थापना करण्यात आली असून नवीन कोठा येथे ट्रेंजर बाजाराकडे सुमारे 43,29,407 रुपये थकबाकी येणे असल्यामुळे क्षेत्रीय अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त जगदीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथप्रमुख राधाकर कांबळे, भालचंद्र चांबे, हबीब, दीपक पाटील, हिबरकर, पाटणे, भालेराव, कोटगिरे या कर्मचाऱ्यांनी दिनांक 4 रोजी मॉलचे मुख्य कार्यालय असलेल्या तिसऱ्या माळ्यावरील इमारतीचे कार्यालय सील केले. मागील आर्थिक वर्षी उपरोक्त जप्ती पथकाने 160 मालमत्ता सील करून 3 कोटीपर्यंत मालमत्ता कराची वसुली केली होती. प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता दक्षिण मध्य रेल्वेकडून गाडी क्रमांक 07406 या औरंगाबाद तिरुपती औरंगाबाद साप्ताहिक स्पेशल गाडीच्या 2 फेऱ्या वाढविण्याचे ठरविले आहे. ही गाडी औरंगाबाद येथून दिनांक 5 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता सुटेल आणि तिरुपती येथे दुसऱ्या दिवशी दुपारी 3:30 पोहोचेल. ही गाडी परभणी, नांदेड, सिकंदराबाद, विजयवाडा मार्गे धावेल. परतीच्या प्रवासात ही गाडी तिरुपती येथून दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक 6 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:10 सुटेल. दुसऱ्या दिवशी दिनांक 7 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजता पोहोचेल. या गाडीत एक AC 3 tier, 6 द्वितीय श्रेणीचे डबे, 6 जनरल क्लासचे डबे आणि 2 SLR असे एकूण 15 डबे असतील, असे रेल्वे विभागाच्या वतीने कळविण्यात आले आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. माहूर येथील दत्तशिखर संस्थानला जमीन हस्तांतर करण्यास विलंब केल्याप्रकरणी संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यावर कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आल्याची खळबळजनक माहिती उघड झाली आहे. विभागीय आयुक्ताच्या चौकशीने अहवालात सादर केल्यानंतरही सिंदोला जिल्हा यवतमाळ येथे 3173 एकर 4 गुंठे जमीन हस्तांतर करण्याची कार्यवाही महसूल विभागाने केली नसल्याने अधिकाऱ्यावर व कर्मचाऱ्यावर हा शिस्तभंगाचा बडगा उगारण्यात आला आहे. ही जमीन साधारण कास्तकरी करणारे शेतकरी देखील परत देत नसून शिंदोला संस्थांच्या हजारो एकर जमिनीवर ताबा मिळून स्वतःच्या नावाने सातबारा मिळावेत म्हणून तेथील नागरिकांनी आत्मदहनाची परवानगी प्रशासनाकडे मागितली होती. परिणामी हे प्रकरण चिघळले जाऊन संस्थांचा एक भाविक आणि तेथील गोपाळ भारती यांनी अमरावती विभागाकडे तक्रार सादर केल्यानंतर हे प्रकरण विलंबाचा ठपका ठेवून शिंदोला जमीन हस्तांतर बाबत त्या अधिकारी व कर्मचाऱ्यावर कार्यवाहीचा बडगा उगारण्यात आलेला आहे. संस्थांचे विश्वस्त व कर्मचारी हे मात्र या प्रकरणी फारसे गंभीर नसल्याने त्यांना निलंबित करण्याची मागणी भाविक भक्तांकडून जोर धरत आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीचा आज मोर्चा. आज स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाचे विविध मागण्यांसाठी विद्यापीठात निदर्शने. महाराष्ट्र राज्य पदवीधर संघटनेची उद्या उमरी येथे बैठक. विष्णुपुरी भागातील सावली गॅसच्या जुन्या गोडाऊनजवळ राहणारे नवीन कुमार महेंद्रकुमार जैन यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. ते 51 वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. नवीन कुमार जैन हे येथील शिवा फर्टिलायझर्सचे चीफ अकाउंटंट म्हणून काम करत होते. आज असणारी काही वाढदिवस: डॉक्टर मनीष वडजे, संजय निमनवाड, मुकेश यादव, स्नेहा चव्हाण, वीरा साखरे, स्नेहा ताटे, गोविंदराज भोसले, नताशा सिंग, रमाकांत घोनसीकर या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. सेना भाजपाच्या संभाव्य मंत्रिमंडळाच्या यादीत नांदेडला ठेंगा मिळण्याचे संकेत. माळेगावच्या वादग्रस्त ग्रामसेवकाची अखेर बदली. महानगरपालिकेच्या पथकाकडून ट्रेझर बाजारच्या कार्यालयाला सील. औरंगाबाद तिरुपती साप्ताहिक रेल्वे गाडीच्या फेऱ्यात वाढ. माहूर दत्त संस्थानच्या जमीन हस्तांतर प्रकरणी अधिकाऱ्यावर कार्यवाही करण्याचे आदेश. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.